मानखटावचा बुलंद आवाज माननीय शेखर भाऊ गोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. युवकांच्या तसेच वयोवृद्धांच्या मनावरती अधिराज्य करणारे मानखटावमधील एकमेव नेतृत्व माननीय शेखर भाऊ गोरे यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. मानखटावमधील हजारो कामं स्वखर्चातून करणारा कलयुगातील कर्ण माननीय शेखर भाऊ गोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गावगाड्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांची कामं स्वखर्चातून करणारे युवा नेतृत्व माननीय शेखर भाऊ गोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. युवकांची कॉलेजची फी स्वखर्चातून भरणारे नेतृत्व, मानखटावमधील तहानलेल्या जनतेला स्वतःच्या खर्चातून मागेल त्या गावाला पिण्याच्या पाण्याचे टँकर देणारे नेतृत्व माननीय शेखर भाऊ गोरे यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष हार्दिक शुभेच्छा. शेखर भाऊ, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. अशा या युवा नेतृत्वाला माणदेश न्यूज कडून वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक केशव शिवाजीराव जाधव, संपादक, माणदेश न्यूज. धन्यवाद.